कुपोषण, रक्ताक्षय आणि जंतापासून उद्भवणाऱ्या आजारांवर मात करण्यासाठी आरोग्य विभागातर्फे जंतनाशक दरवर्षी मोहीम राबवण्यात येते. 1 ते 19 वर्षे वयोगटातील मुलामुलींना दरवर्षी शाळेत जंतनाशक गोळीचे वाटप केले जाते. यावर्षी सुद्धा आरोग्य यंत्रणेमार्फत 4 डिसेंबर रोजी राष्ट्रीय जंतनाशक दिन राबवण्यात येणार आहे. यावेळी जिल्ह्यात 5,19,239 लाभार्थ्यांना बुधवारी जंतनाशक गोळी देण्यात येणार आहे. मुलांच्या आरोग्यासाठी आरोग्य विभागाकडून राष्ट्रीय जंतनाशक दिन 4 डिसेंबर रोजी आणि मॉप अप दिन 10 डिसेंबर रोजी राबवण्यात येणार आहे. यामध्ये 1 ते 19 वर्ष वयोगटातील सर्व मुलामुलींना जंतनाशक गोळी दिली जाणार आहे. या मोहिमेतून मुलांचे आरोग्य चांगले ठेवणे, पोषण स्थिती, शिक्षण व जीवनाचा दर्जा उंचावण्यात येणार आहे. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सुरेश असोले यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रीय जंतनाशक दिन राबवण्यात येणार आहे. या मोहिमेत 1-2 वर्षे वयोगटातील बालकांना अर्ध्या गोळीची मात्रता पावडर करून दिली जाणार आहे, तर 2 ते 19 वर्ष वयोगटातील सर्वांना एक गोळी चावून खावी लागणार आहे. ही मोहीम सर्व शाळा, कनिष्ठ महाविद्यालय, अंगणवाडी शाळा बाह्य मुलांमध्ये राबवण्यात येणार आहे. याकरिता बालकांना पालकांनी जंतनाशक गोळ्या देणे आवश्यक आहे.